बापू, त्या पाणी पे, पाणी. बहुत दुरून आलो ना, तहान लागली. आता पैसे, मामाजीच्या घरचा आपला नाही का? एवढेच पैसे घेऊनच जावा.
काय गं, हळूहळू खा. हा. किती पैसे म्हणला? बरोबर हिशोब नाही समजला.
याचे नाही का, सट्टापट्टीचे.
अरे,
750 रुपये. आणि माझी खणाची उधारी नाही का, 1000.
देशील, देशील बरं माझ्या पोरीला उधारी. तुझ्या पाय पुढे खराब केला. पिची पिची थुकू थुकू खिडक्या खराब केला. ये राजधानी कुबेर म्हणे कोण? किती पैसे आहे? हा? काय पैसे घे ना. बाजार वाटले का बे माझ्या पोरीचा? नाही पोरगी सट्टा लावते ना, खुर्रे करा खाते. मरते नाही वाटे. अरे चांगला महादेवाला कोंबडा कापलो तर पोरगी दिलं. आणि पोरगी दिलं तर दिलं, एवढे माणसाचे गुण दिलं. हो, खर्रे खाते, सट्टापट्टी लावते. सकाळपासून घरात नाही गेली तर पत्ता नाही यायचा. हा दिवसभर गावामध्ये कुत्रीसारखी फिरते, डायरेक्ट खावाले येते. हा? अरे बाबा, हे पोरगी हो का कोण? हा? हा, कसं कोमलीच्या माय, मरतेच नाही वाटतेस तू. हा, मेलीस तर मेलीस, हे बला माझ्या अंगावर लावून गेली. कोटी खपव हा पानठेला, कोणाच्या घरी नेला हा पोतेला. काय समजते का नाही? किती खाते ना गावभर हिंडते, अशी होऊन गेली. एक पोरगा लग्नाला तयार नाही हो. कोठी गेली? हे का? तो येत आहे. अबे उभ्या गलीना खर्रा खोटत येते हे. मरते नाही वाटे. कोमले. अहो, अशी काम पाहणं कशी मर्दावानी चालते हे. हा, चांगला सलवार घेऊन दिला तर हाफ पॅन्ट बनवलं त्याचं ना खैर गेलते. काय माझा शर्ट घातलं ना चालली जशी हत्याचे काम घालवलं. ओ कोमले. काय खाते? काय खाते हे? अबे खाल्लो. सगळा खर्रा खाल्लं ना पिचिक न थुकली. अरे, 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 मरते नावाचे हे. काय ते दुसऱ्याला खातेस का खर्रा म्हणते. अरे बापा, लोक सांगत होते, आज डोळ्यानं पाहिलो मी. कोंबले तुझ्यावर सुचवतो, आज तर चांगलाच सुचवतो. हो, ये घरी ये, घरी ये, तू ये. नाही कोंबल्या तुझे हातपाय जोडून घरी ठेवलं तर नाव सांगणार नाही मी. हो, ये तू ये, इथंच लपून राहतो आज.
कोणता गेम म्हणलं का? अबे यार, ये क्या जाण्या गेला. आता एकच गेम लावतो. चौक्यावर झिरो आणि धोत्यात जाऊन शिरो. बापू, येते झोपून तरी जातो यार.
वाय, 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 कशी बसली? I, Y, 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 बाबा का बाबा का हो. कशी बसली? थुक, थुक आधी तोंडातल्या खर्रा, थुक. थुक म्हणतो ना.
कोणी खाल्लं बाबा?
नाही खालीस का? इथून पाहत होतो मी खर्रा.
कोणी खाल्लो खर्रा? पाय बरं. आ, कायच्या बाई बोलते तर.
माझ्या बाबा, सका खर्रा झिटकलं तर पत्ता नाही लागू दिलं. माझ्या पोरी, अशा सुपाऱ्याच्या सुपाऱ्या पोटामध्ये झिटकशील तर संडासात सुपारीचं झाड आहे बापन का?
कोणी खाल्लो बापू खर्रा? नाही खाल्लो म्हणतो तरी कायच्या बाई बोलते.
पाना, पाना कशी बोलते तर हे, चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते, ना दिवसभर गावामध्ये कुत्री सारखी हिंडते.
हो का हो? आता जीवनभर तुझ्याच घरी राहणार आहो. गरम गरम उपसू उपसू खावाले आणि पिचिक पिचिक थुकाले. नाही का बापू नाही. एवढ्या मोठ्या पोरीचा बाप झालास, पण कसा बोलावा, का बोलावा, हे अक्कल नसे.
आता पोरीनं बापासोबत कसा बोलावा, का बोलावा, हे नाही शिकला? अरे, 3 वर्षापासून झाला तुझं लग्न जोडतो, तर लग्न नाही जुळून राहिला. गावातल्या प्रत्येक पोराला विचारून झाला, बापू लग्न करशील का रे माझ्या पोरीसोबत? नाही रे बाबा म्हणते, तुझी पोरगी मोठ्यानं शिंग हलवते म्हणते.
कोणापायी? अगं तुझ्या पायी माझं लग्न नाही जुळे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौघात माझ्या नावावर डफराच वाजवत राहतेस, मग कोण लग्न करेल माझ्याबरोबर?
तुझ्या पायी, तुझ्या पायी तर पानठेल्यावर बसवायची उजागरी राहिली नाही आम्हाला. ज्या पानठेल्यावर जातो त्या पानठेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवली. हा? गावातले लोक तुझ्याबद्दल काय म्हणतात माहित आहे?
का म्हणते?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिलेच पंक्तीला येऊन जेवायला बसते. तो गावातला एखाद्या किलिंग राजाचं पाणी बॉटल दूध विकते, तो तरी सांगत होता, "ओ संपत भाऊ, तुझ्या पोरीला घरी खावायला देतेस का नाही का?" म्हणता. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होते तरी नाही उठत.
माहित आहे ना बापू, माहित वांग्याची भाजी, दह्याची कढी किती आवडते.
तर घरी खाना, लोकांच्या घरी काय सारत का? हा, आणि ते बोरी झोकावाची काय गरज होती? ते सरपंच मिरी सांगत होती, गावातला एवढा शिडला पाणी जाते त्या बोरीत, त्या बोरीत तुझी पोरगी बोटऱ्या झोका, बोटऱ्या झोका.
ते मिरीने मिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याने सोडलं बापू, पण खरा नाही सोडलं. आणि तो एखाद्या घरचे घरही लोक जेवायला जाते, डब्बे भरू भरू घरी आणते तरी एवढसा मांस नाही फुटे. आणि तो सांगते, तू ऐकत राह.
हा, आणि ते खऱ्याचं नाही सांगितलंस ना?
सांगतो ना बापू, तोही सांगतो ना. येऊ दे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याने. कोटी कोटी इगलचे डब्बे ना, कोटी कोटी मद्याचे डब्बे आहेत ना, सप्पा माहित आहेत
मला. हे सांगते ना बे, हिच्याच मागे अर्धा ना लोकांना सांगते धंदा. परमेश्वरा, अरे घेऊन चल, अरे मला तरी उचल, नाही तर हिला तरी उचल.
आता तू कहाले मरशील? तू साजरा 200 वर्ष जगणं. मीच कोठेतरी जाऊन माझा बरं वाईट करतो.
बरा वाईट करते हे. 8 दिवस झाला देवर अशी शिशी उशी आले आमच्या तर हे म्हणते हे भदो.
बापू, तू माझ्या जीवावर उठलाय.
हो, तुझ्या पाय त्रास आहे मला. जा, कोठी जाऊन जीव दे.
का बोललास बापू?
इंग्लिशमध्ये सांगू? जा, कोठी जाऊन जीव दे.
अरे वा, देवा, देवा. कोठी जाऊन
माझा तिकीट.
काय रे,
अबे, अबे.
शांत, शांत. हो मामा, कशाला तुम्ही उगाच तुझ्या मागे लागत राहता? हे बघा मामा, आता तुमचं वय काय आहे? आणि राहिला प्रश्न घराचा, तर घर सांभाळायला आहे ना तुमची बायको.
राजुलीचे लोक पैसेच नाही जात. थोडा वेळ थांब ना, दिलीप रणदिवे येत नाही तरी त्याची नावानं
आणि स्वतःची मुलगी असून घरात घागराभर पाणी आणायचं तर सोडा, घरात झाडू तरी मारते का? या आम्ही माझ्या पोटी असा भरका डट्टू आला जन्माला.
मी नाही काही, रोजचीच किटकिट आहे.
राजुली म्हणून
मनावरती नाही घ्यायचं. तू माझ्यावर जीव लावतेस का काय? म्हणूनच या घरामध्ये राहते. नाहीतर केव्हाच कुठेतरी जाऊन जीव दिली असती.
तर कोणा थांबवला तुला? कोणा थांबवला तुला? शांती हो.
कोणता बोलते का?
हो. जा, जा, कोठी जाऊन जीव दे. त्या पाटलाच्या विहिरीत जाते, भरपूर पाणी आहे. हो, नाही तर कोरड्या विहिरीत उडी देशील, हातपाय मोडून बसशील. हो, हा पागल होता तुमच्या मायनाचं काम आहे.
काहीच नाही, कोणीच नव्हती ना.
खूप रागा रागामध्ये गेले. तुम्ही असं करा, पटकन जा समजूत घालून तिला परत घेऊन या.
विवेक पाटील लिहिलं का?
मरू दे, तू भाची आहेस माझ्या मुलीसारखी, काय काळजी करायचं नाही आहे.
नाही, नाही, होते एवढं समाधान.
जा ना हो, जा. हे बघा, जा. तुम्ही जाणार की नाही तिला आणायला?
अजिबात नाही जाणार आहे मी. हो.
ठीक आहे. मग मी पण अजिबात बोलणार नाही.
झिरो बजेट सांगून देतो का तुला?
आता असा बोललो का मी? तू म्हणतेस तर जाईल.
जा मग.
हो. हो, मरून गेली तर पोलीसवाले मला सुटवतील नाही.
असे अशुभ विचार करू नका, जा. शुभ शुभ बोला.
हो, चांगलं छोडपट आणतो. हो. प्रॉब्लेम मारू नको.
कोणाचे? कोणाचे?
हे मामा पण ना, एकमेकावरती रुसणाऱ्या यांच्या काळजात